Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
तर वाटतं या ठिकाणी देण्यात येणार. काय भावना आहे?
नमस्कार. सर्वप्रथम मी तुमचे आभार मानतो पत्रकार बंधू भगिनींचे. याच्या अगोदर पण बारा पत्रकार परिषदा झालेल्या आहेत. त्या अनुषंगाने मोठा चॅनल म्हणजे साम टी व्हीचे सिद्धेश म्हात्रे साहेब आदरणीय हे आले होते. त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात बातमी पसरवलेली आहे. हे सांगायचं तात्पर्य हे आहे का बारा पत्रकार परिषदा झाल्या पण एकही अधिकारी वर्ग ज्याने हे खोटं काम, हे अत्याचारी आहेत, नराधम, जसे रांजाचा पाटील होता तर त्याप्रमाणे आहेत. मी काकांची कॉरिडॉर महामार्गात जाणारी महामार्गाच्या एका कडेची जमीन मौजे वावंजे सर्वे नंबर एकशे तेवीसचा दोन एकूण क्षेत्र अडतीस पॉईंट सत्तर गुंठेपैकी मी माझी रजिस्टर वाटणीपत्राने आलेली जमीन विक्री केली होती. त्यावेळी मी आजारी होतो म्हणून मी विक्री केली होती. पण यांनी हा कुठेतरी मरून जाणार आहे म्हणून काकांची देखील जमीन मी विक्री केली आहे असे षडयंत्र रचले होते. व काकांची चार कोटी रुपयाची जमीन विकून मी मरून गेलो, पण देव कुठेतरी आहे. याजसाठी जन्म घेईन मी देवा तुझी चरण सेवा साधावया, हरिनाम संकीर्तन संतांचे पूजन घालीन लोटांगण महाद्वारे. याजसाठी जन्म घेईन मी देवा तुझी चरण सेवा साधावया. संतांची सेवा करण्यासाठी हा जन्म असतो. दुर्जनांचा संहार, दुष्टांचा संहार याच्यासाठी असतो. पण याने हे चुकीचं काम केलेलं आहे. मी जर मेलो असतो तर माझ्या कुटुंबावर आत्महत्या करण्याची वेळ आली असती. या आरामखोरांचा माझ्या दुसऱ्या जमिनीवर निताले येथील दोन एकर जमिनीवर डोळा होता. यांनी विजय सरेकर यांनी पण याच्या अगोदर मी माझे दैवत श्री शैलेशभाई मेहता साहेब व कैलासवासी C M D C K Mehta साहेब माझ्यासाठी दैवत आहेत. यांनी मला अडीच वर्षानंतर व माझे दैवत माझे अन्नदाते जे के पाटील साहेब व माजी राज्यमंत्री सेना नेते सचिन भाऊ आहिर साहेब यांनी मला पावणे तीन वर्षानंतर परत कामाला घेतले. हे माझ्यासाठी देव आहेत. तसेच साहेब कुठेतरी ऐकत असतील पोलिसातील देवता सोमनाथजी घारगे साहेब, मी अलिबाग येथे शेहेचाळीस दिवस उपोषण करत असताना मी त्यांच्या दालनात परमिशन घेऊन जात असताना त्यांनी सांगितलं, गोंधळी तुम्ही विजयी व्हाल. म्हणजे मोठे मोठे हे पोलिसातील दैवत माझे पाठीशी आहे. त्याप्रमाणे एस डी सनस साहेब, तिथला गोपनीय कक्षांचे हर्षद पाटील, इथले आता हे महेश पाटील, पंकजजी शिंदे साहेब, कुंवर साहेब, तसेच सन्माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीनजी ठाकरे साहेब हे माझ्यासाठी देव आहेत. वरिष्ठ पोलीस निरीक्षक वाहतूक शाखा संजयजी पाटील साहेब यांनी मला उपोषणाला परवानगी दिली आहे. जयरामजी पाटील साहेब महानगरपालिकेचे हे सुद्धा माझ्यासाठी देव आहेत.
सर, आज पंचवीस
थांबा थांबा जरा. तसेच तहसीलदार कचेरीचे नायब तहसीलदार संभाजी शेलार साहेब हे छावाच आहेत. आता छावा पिक्चर सुरू आहे. या छाव्याला सुद्धा अटक करण्यासाठी आपल्याच गद्दार लोकांनी हे केलेलं आहे. त्याचप्रमाणे माझं इथं घडलेलं आहे. आमच्या गावातील एक नतभ्रष्ट माणूस, मी त्याला सारखं सारखं नाव घेत नाही पण लोकांना सगळ्यांना माहीत आहे तो, त्याने हे षडयंत्र आखलेलं आहे. मी जर मेलो असतो आणि ते लोक सांगत होते मोजणी करताना तुझी जमीन फक्त दहा गुंठेच भरते, माझी एकोणीस पॉईंट पस्तीस होती, माझा हिस्सा कमी जरूर होता जरूर होता दोन तीन गुंठे तेवढी सरकावा. अगोदर त्यांनी खरेदी का उत्तरेकडील हिस्स्यात नऊ ते दहा गुंठे अतिक्रमण दाखवलं होतं, पण नंतर ज्यावेळी पोट हिस्सा मंजूर झाला त्यावेळी त्यांनी पूर्ण हिस्साच काकांच्या नावावर केला आहे. तरी पण ते काय बोलले नाही. पण मी पण सांगत होतो का जाऊ दे, काका माझे आहेत, काकांची मुलं माझे आहेत, आपण भाऊबंदकी जपतो. पण त्यांच्याच मुलाने एक खोटा अफिडेविट केलेला आहे आणि ते मिळावं म्हणून सन्माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक शहर ठाकरे साहेब यांचे साय सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीणजी भगत साहेब यांनी मला जिल्हा सत्र न्यायालय येथे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. या देवतामुळे मला हे शक्य झालं. कोणामुळं? नितीनजी ठाकरे साहेब यांनी मला कामाला जायची परमिशन दिले. ते माझ्यासाठी देव आहेत. जसे माझे शैलेशभाई मेहता साहेब मला अडीच वर्षानंतर परत कामाला घेतला. या दैवतांचे उपकार मी कधी विसरणार नाही. तरी पण मला एक लेटर भेटलेलं आहे, कारण या जमीन कामी मी दांड्या मारतोय. कुठेतरी माणसं यातून चूक होतेत ना. काल माझे मित्र अन्सारी साहेब हे सुद्धा माझ्यावर भडकले, पण ते माझे मित्र आहेत, ते मला माफ करतील नक्कीच. कारण माझ्या एवढ्या दांड्या आहेत ना, शिकली वगैरे माझ्या संपूर्ण संपल्या होत्या, थोड्या दांड्या पण झाल्या. कारण तारीख बिरीख असेल, वकील तर माझे सहा मॅनेज केलेले आहेत या लोकांनी, पण कुठेतरी देव माझ्या पाठीशी आहे म्हणून हे शक्य झालं. मला थोडंसं कळतं त्याच्यातला, म्हणून मी अपील अर्ज वगैरे मी स्वतः करत आहे. याच्यात तलाठी मंडळ अधिकारी यांनी खोटे रिपोर्ट बनवलेले आहेत आणि ते कबूल झालेले आहेत. कबूली केले त्यांनी माझ्याजवळ का आम्ही चुकीचं काम केलेलं आहे. दोन वेळा मला जमीन परत करायला तयार झाले. एकदा जय शिवराय न्यूज चॅनल उरण संपादिका पूजा चव्हाण मॅडम या आल्या होत्या. पनवेलमधला कोणीही पत्रकार घेत नव्हता, एवढी याची दहशत होती. पण आता बघा त्याची दहशत संपलेली आहे, सिद्धार्थ नरेंद्र भल्लाची. मला तो तहसीलदार कचेरी येते माझ्या काकांसमोर काय बोलला, हे सब तुम किया आहे. मी काय त्याला सांगत होतो, बाबा काकांच्या ह्याच्यात जे अतिक्रमण आहे नऊ ते दहा गुंठे, हे कुठेतरी फेरमोजणी करून दे, एवढाच माझा या होता त्यांना, फेरमोजणी फक्त. पण माझे काका आणि काकांचा मुलगा त्यांनी काहीतरी चिरीमिरी दिली आणि घेऊन आले ते. ते माझ्याकडे बघितले पण ना आणि ते मला टाकून निघून गेले एकट्याला. अरे असे सोडतात का एकट्याला? पण देव कुठेतरी माझे पोलिसातील देवता माझ्या पाठीशी आहेत. हां, आता अलिबागला ए डी सनत साहेब होते, तसेच इथे पनवेल तालुक्यात पंकजी शिंदे साहेब, कुंवर साहेब, ज्यांना मी पितामह म्हणेन, अनिल पाटील साहेब यांचे सहाय्यक, त्यांचं मला नाव विसरलो, ते सुद्धा माझ्या पाठीशी आहेत. आता पवार साहेब पाठीशी आहेत. शहरचे शहरचे नितीनजी ठाकरे साहेब तर आहेत, देव आहेत माझ्यासाठी ते. त्यांनी मला कामाला जायला पण मी रोज येथे येतो, मी नसेल तर माझी बायको, कधीतरी मुलगा येतो माझ्या इथे. साखळी उपोषण सुरू आहे, त्या अनुषंगाने उपजिल्हाधिकारी त्या अनुषंगाने त्यांच्यावर काय कारवाई केली, कारण हे ते कबूल आलेत. मला दोन वेळेला जमीन परत करायला तयार झाले होते, तरी सन्माननीय मी सन्माननीय मी त्यांना वाईट बोलणार नाही कोणाला. पं पवनजी चांडक साहेब आता उपविभागीय अधिकारी आहे, त्याच्या अगोदर मुंडके साहेब होते, त्यांनी मी सांगितलं यांना कॉरिडॉर महामार्गाचे पैसे देऊ नयेत कोणाला, परशुराम सीताराम गोंधळी व श्री विक्रांत गिरीश संसारे यांना. का तर यांनी मी काकांची जमीन स्वस्त किमतीत विक्री केली आहे असे सातबारा बनवले होते, मी कुठेतरी मरून जाणार आहे म्हणून. पण देव कुठेतरी पाठीशी असतो. या कामाने मा माझ्या आईचा महत्त्वाचा रोल आहे. आई माझी माऊलीला नवस बोलली होती का माझ्या मुलाला जिवंत ठेव, माझ्या मुलाला वाचव. माऊलीने कुठेतरी वाचवलेलं काहीतरी दिसतं. माऊलीने मी फास घेत असताना पण तो फास माझ्या गळ्यातनं निसटून मी पडलो खाली. ही आई असते, आई उठली, अरे काय करतोस तू, फास कशाला घेतो तू, काय काय केलं नाही. कारण त्यांनी काय केलं आहे, संपूर्ण यांनी खोटेगिरी केलेली आहे. त्या हरचंद्र नारायण सुर्वे यांनी एकतीस आठ दोन हजार वीस रोजी त्या मोजणी अर्जावर माझ्या सह्या नेल्या होत्या. खरेदी खतात व पोट हिस्सा मोजणीस मीच नकाशा बेकायदेशीर नकाशा जोडून माझी काकांची जमीन चार कोटी रुपयांची आताची किंमत मी विकून मरून गेलो. पण देव कुठेतरी पाठीशी आहेत, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेत, पोलिसातील देवतांचे आहेत, माझ्या मालकाचे आहे. मालकाने मला जसा श्रीकृष्णाने सुदाम्यावर माया केली होती तसंच केलं आहे. मला परत पावणे तीन वर्षांनी कामाला घेतलेलं आहे माझ्या शैलेशभाई मेहता साहेबांनी. मला जरी आता काढला तरी माझ्या मालकाचाच फोटो लावेन मी आणि व्यवसाय करेन, पण मी डगमगणार नाही. माझ्या डिपार्टमेंटचे लोक, माझे साहेब येवले साहेब, माझे एच ओ डी आहेत आता, सगळे डिपार्टमेंटचे माझ्या अख्खा डिपार्टमेंट, माझे व्ही पी काटकर मॅडम, चलवाड साहेब होते, आता आमचे घुगे, मला सोसायटीतून त्यांनी सात लाख रुपये कर्ज दिला. आता माझी सर्व्हिस किती पाच वर्ष राहिले तरी पण त्यांनी दिला. आणि तेच पैसे मी खरेदी खत रद्द करण्याकामी आमच्या ताई मानसी मॅडम यांच्याकडे खरेदी खत रद्द करण्याकामी दिलं होतं. पण त्यांच्याच मिस्टरांनी, त्यांनी काय त्यांना वेळ नसेल तर त्यांनी त्यांच्या मिस्टरांना दिला, पण त्यांनी खोटा अफिडेविट केलं होतं. कारण अगोदर ते बोलले अरे ते समोरचा माणूस लोळण घेत येणार, पण नंतर तेच तू बोलतो पैसे घेतलेले, अरे मी माझ्या जमिनीचे पैसे मी चार लाख तीस प्रमाणे पैसे घेतले होते गुंठा. पण त्याने अजून एक वचनचिठी मॅडम केलेलं आहे. वचनचिठी करार श्री सिद्धार्थ नरेंद्र भल्ला यांनी माझी जमीन विक्री केली होती. आणि सदर एजंट हरचंद्र नारायण सुर्वे यांनी काय सांगितलं, तर सदर तुमची जमीन जर कॉरिडॉर महामार्गात जात असेल तर आमचे शेठ श्री सिद्धार्थ नरेंद्र भल्ला तुम्हाला चांगला बाजारभाव देतील. पण त्यांनी कंप्लेंट उलट केलेला आहे. हा कुठेतरी मरणार आहे. हे षडयंत्र आखणारा आमच्या गावातील प्रकाश अंकुश खैरे याचं नाव आणि सगळे माझ्याकडे पुरावे आहेत. या कामी माझी मी गावातील लोकांना पण जमा केले होते तुमच्यासारखे, आणि सहारा फार्म हाऊस इथे जमला होता, संपूर्ण आमचे गावकरी जमले होते. वासू शेठ असतील ते माझे दैवतच आहेत, त्यांचे त्या भाऊ सरपंच होते चौदा वर्षे, त्या कुटुंबाला मी मानतो. ते होते माझा तालुका अध्यक्ष आहे आता बी जे पीचा, आम्ही एकाच पक्षाचे सगळे बी जे पीचे. प्रशांत दादा हे माझ्यासाठी दैवत आहेत, कारण त्यांच्याकडे तीन मिटिंग झालेल्या आहेत त्याच्या, त्या अनुषंगाने त्यांचे सल्लागार धोंगडे साहेब रिटायर तहसीलदार आहेत, ते त्यांनी सुद्धा सांगितलं आहे जो चोवीस बारा दोन हजार एकवीस रोजी जो सातबारा झालेला आहे तो वाढीव सातबारा आहे. तर माझ्या ह्याच्यात काय झाले, मी काकांची जमीन विक्री करून गेलो, पण मी आजारातून वाचल्यामुळं त्यांनी एक वाढीव सातबारा केलेला आहे आणि हा भल्ला सगळ्यांना पैसे देतो म्हणून ते चाललंय. मला काय बोलतो, अरे तू काय केले लढ रहा है, तुम्हारा अंकल ते काका वो कुछ बोलता नाही. अरे मी सांगितलं काकांना माझ्या काही कळत नाही. त्या प्रकाश खैरेंनी त्याला सांगा सांगितल्यामुळं ते माझ्याबरोबर यायचे बंद झाले. पण मी कुठेतरी देव माझ्या पाठीशी आहेत. परशुराम सीताराम गोंधळे हे माझे देव आहेत, कारण माझे वडील वारल्यामुळं वारल्यावर त्यांनीच माझं पालनपोषण केलेलं आहे. मी त्यांना वाईट नाही बोलणार. त्यांना कुठेतरी हे लोक चढवून ते आता माझ्याकडे आशेने बघतात. माझ्या नातवाला बिस्किट चॉकलेट बिस्किट घेऊन जातात. माझी मिसेस माझ्यावर भडकते, हे बाबांवर केस करता बोलते तुम्ही, बरं नाही करणार. लगेच ते पोराला मारायला सांगते, या मार, हा बाबांवर केस करणार आहे. किती प्रेम असतं याचं हे उदाहरण आहे. मी सांगलं बाबांनी त्या लेखी पुरुषस्वर सही केली नसती तर ते त्यांचा हिस्सा चार कोटीचा नावावर झाला नसता, पण कोणाच्या तरी सांगण्यावरनं त्यांनी केलेलं आहे. हे त्यांनी करायला नको होतं, पण होतं कर्म धर्म संयोगाने. तसेच आताचे हे पत्राच्या अनुषंगाने हे जे पत्र आहेत, पत्र क्रमांक उपविभागीय अधिकारी आस्था दोन सात तीन, तक्रार अर्ज नामदेव शंकर गोंधळी नव्वद अठ्ठावन्न तीनशे अकरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस दिनांक सात दोन दोन हजार चोवीस रोजीचा. आणि त्यांनी काय सांगितलं आहे, आपल्या कार्यालयातील पत्र क्रमांक चार, म्हणजे या पत्रकार परिषदेच्या अनुषंगाने. आवाज येईल ना?
हा, येतो ना, एक आहे.
त्याच्या पत्राच्या अनुषंगाने त्यांनी संपूर्ण चौकशी लागली आहे उपविभागीय अधिकारी, कारण सदर जमीन कॉरिडॉर महामार्गातील आहे. त्या अनुषंगाने हजार रुपये त्या अनुषंगाने उपविभागीय अधिकारी यांना एक पत्र एक पत्र जिल्हा अधीक्षक, कारण त्यांनी जे एकवीस.